नमस्कार, स्वागत आहे तुमचं Vishaldeep kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण तयार केलेली आहे अंडा बिर्याणी. ह्या अंडा बिर्याणीला मी स्मोकी फ्लेवर दिलेला आहे. तुम्ही बघू शकता, खूप छान मोकळी आणि बिर्याणीला कलरही खूप छान आलेला आहे आणि चवीला पण बिर्याणी खूप छान तयार होते. झटपट ही बिर्याणी तयार होते, चवीला पण अप्रतिम लागते. एक वेळेस तुम्ही अशा प्रकारे अंडा बिर्याणी नक्की तयार करून बघा, सर्वांनाच खूप आवडेल. अशा प्रकारे बिर्याणी करण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आम्ही यूट्यूबवरती नवीन आहोत, तर आमचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर आमच्या Vishaldeep kitchen या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. बिर्याणीसोबत खाण्यासाठी मी मसाले ताक केलेला आहे, त्याचासुद्धा व्हिडिओ मी वेगळा अपलोड करणार आहे, ते पण तुम्ही बघू शकता. तर बघा, अंडे पण आपलं खूप छान झालेलं आहे आणि बिर्याणी पण तुम्ही बघू शकता, एकदम मोकळी आणि कलरही खूप छान आलेला आहे. आता ही बिर्याणी करण्यासाठी मी चार अंडे घेतले. आता अंडे चांगले आहे की खराब आहे हे कळण्यासाठी अंडे बघू शकता तुम्ही, पाण्यामध्ये खाली बसले याचा अर्थ अंडे छान ताजे आहेत. तर मी दोघांसाठी बिर्याणी करणार आहे, तर दोन वाटी बासमती तांदूळ आणि चार अंडे घेतलेले आहेत. आता हे बासमती तांदूळ स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचे आहेत आणि कोमट पाण्यामध्ये आपल्याला पंधरा ते वीस मिनटं जोपर्यंत आपण भाज्या वगैरे चिरून घेतो तोपर्यंत छान भिजत ठेवायचे आहे. त्याने काय होतं, आपली जी बिर्याणी आहे जो भात आहे छान मोकळा मोकळा होतो आणि छान भात फुलतोसुद्धा. आता बघा, हे तांदूळ दोन तीन पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतले आणि कोमट पाण्यामध्ये म्हणजे थोडंसं पाच एक मिनटं पाणी गरम करायचं आणि त्या पाण्यामध्ये आता तांदूळ आपण पंधरा ते वीस मिनटं छान भिजत ठेवणार आहोत. आता बघा, बिर्याणी करण्यासाठी बारीक चिरलेली कोथिंबीर, शेंगदाणे तुम्हाला जर आवडत असेल तर टाकू शकता किंवा स्किपही करू शकता. काजू घेतले, बारीक चिरलेला कांदा, उभा चिरलेला कांदा, एक टमाटो चिरलेलं, दोन मिरच्या, खडे मसाले घेतलेत आणि हे सुके मसाले घेतले. त्यामध्ये हळद, लाल तिखट, धनिया पावडर, गरम मसाला, थोडासा चिकन मसाला आणि मीठ घेतलं. बिर्याणी मसालासुद्धा मिळतो, तर तुम्ही तोसुद्धा घेऊ शकता. आता बघू शकता तुम्ही भाज्या वगैरे चिरेपर्यंत आपले तांदूळ छान पंधरा ते वीस मिनटं छान भिजलेले आहेत. आता एका कढईमध्ये मी दोन ग्ला दोन वाट्यासाठी दोन वाट्या तांदूळ घेतले होते, तर त्या दोन वाट्या तांदूळासाठी दोन ग्लास पाणी मी गरम करण्यासाठी कढईमध्ये ठेवलं. त्यामध्ये ते एक चमचा मी तेल टाकलं आणि मीठ टाकणार आहे. आणि याला उकळी आल्यानंतर आपण जे तांदूळ भिजू घातले होते ते आता आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. तर तांदूळ फक्त आपल्याला ऐंशी टक्केपर्यंत शिजतील एवढे शिजवून घ्यायचे आहेत, नाहीतर मग आपली जी बिर्याणी आहे ती गाळ होते. त्यामुळे तांदूळ शिजवताना ऐंशी टक्केच आपल्याला तांदूळ शिजवून घ्यायचे आहेत. आता हा जर सर्व धुतलेला तांदूळ आता आपण कढईमध्ये टाकणार आहोत. तांदूळ भिजू घातल्यामुळे पाच मिनिटामध्येच आपले तांदूळ पाच पाच सात मिनिटामध्येच आपले तांदूळ छान शिजतात. झाकण ठेवून फक्त पाच ते सात मिनिटापर्यंत तांदूळ आपल्याला छान शिजवून घ्यायचा आहे. आता बघू शकता तुम्ही दहा बारा मिनटं झालेली आहेत आणि अंडी आपली छान उकडलेली आहेत. तर ही मी अंडी एका चाळणीत काढून नंतर थंड पाण्याखाली ठेवले दोन मिनटं आणि नंतर छान त्याची टक्कर काढून घेतलेली आहेत. आता ह्या अंड्याला आपल्याला च चाकूच्या सहाय्याने असे चिरा मारून घ्यायचे आहेत, जेणेकरून मसाला याच्यामध्ये छान मुरेल, किंवा तुम्ही चाकूच्या सहाय्याने असे छोटे छोटे होलसुद्धा करू शकता. आता यामध्येच आपण याच्यावरती अंड्यावरती हळद, अर्धा चमचा लाल तिखट आणि मीठ टाकून आपण छान याला मॅरिनेट करणार आहोत, जेणेकरून अंड्यालासुद्धा आपल्या बिर्याणीमध्ये छान चव लागेल. हे बघू शकता तुम्ही, छान आपल्याला हे याला अंड्याला चोळून घ्यायचा आहे हा मसाला. आता कुकरमध्ये मी दोन पळी तेल छान गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तुम्ही तेलाऐवजी बटरही वापरू शकता. आता छान तेल गरम करून ठेवलं होतं. आता हे जे अंडे आहेत हे तेलामध्ये आपल्याला छान फ्राय करून घ्यायचे आहेत, म्हणजे छान अंडे आपले क्रिस्पी होतात. बघा, कुकरमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं, तेल छान गरम झालेलं आहे आणि आता अंडे आपल्याला त्याच्यामध्ये टाकून छान क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहे.
तांदूळ आपले बघा ऐंशी टक्केपर्यंत शिजलेले आहेत. तर हे जे तांदूळ आहे मी चाळणीमध्ये का काढून घेणार आहे, नाहीतर मग याची जी प्रोसेस आहे शिजण्याची ती थांबेल. तर बघा यात हे पाणी उरलेलं आहे, तर हे पाणी आपण बिर्याणी करण्यासाठीच वापरणार आहोत. आणि सर्व जे तांदूळ आहेत ते आपण चाळणीमध्ये थंड होण्यासाठी काढून घेतलेले आहेत. अंडे बघू शकता तुम्ही, छान आपले क्रिस्पी झालेले आहेत. आता त्यामध्येच मी आता जो आपण कांदा चिरून घेतला होता तो कांदा टाकणार आहोत. आणि कांदा आपल्याला छान छान तळून घ्यायचा आहे. हा कांदा ब्राऊन कलर येईपर्यंत. हा कांदा आपण वरतून बिर्याणीमध्ये टाकणार आहोत. याची चव खूप छान लागते, या कांद्याची चव तुम्ही जास्त पण प्रमाणात घेऊ शकता. मी शेंगदाणेसुद्धा छान फ्राय करून घेणार आहे. मला शेंगदाणे खूप आवडतात, त्याच्यामुळे मी बिर्याणीमध्ये शेंगदाणेसुद्धा टाकते. तर हे छान आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे शेंगदाणे. शेंगदाणे फ्राय झाले की मग काजू टाकायचे आहेत. काजू पण आपल्याला छान लाल कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहे. काजू लवकर जळतात, त्याच्यामुळे आपल्याला शेंगदाणे झाल्यानंतरच काजू टाकायचे आहेत. आता एका वाटीमध्ये आपण हे शेंगदाणे काजू काढून घेणार आहोत. तर यामध्ये मी थोडंसं आणखीन एक पळी तेल टाकलेलं आहे आणि आता मी याच्यात खडे मसाले टाकणार आहेत. तर खडे मसाल्यामध्ये दालचिनी, लवंग, हिरी, त्यानंतर विलायची, शेजपत्ते आणि मिरी आपण घेतलेले आहे. बघा खूप छान खडे मसाल्यांचा वास सुटलेला आहे. आता हे खडे मसाले झाल्यानंतर यामध्ये दोन मी उभ्या हिरव्या मिरच्या चिरून घेतल्या होत्या, त्या छान होऊ द्यायच्या आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा आपण टाकणार आहोत, तो पण छान गुलाबी कलर येईपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. तुम्ही एक वेळेस अशा प्रकारे अंडा बिर्याणी नक्की तयार करून बघा. यामध्ये काहीच वाटण वगैरे तयार करायची गरज राहत नाही आणि झटपट ही आपली जी बिर्याणी आहे तयार होते. आता हे बघा अद्रक लसूण पेस्ट मी यात टाकलेली आहे. आता ही पण छान होऊ द्यायचं आहे. कांदा आपला छान गुलाबी कलर आलेला आहे कांद्याला. त्यानंतर आपण यामध्ये बारीक चिरलेलं टमॅटो टाकणार आहोत. तुम्ही इतरही भाज्या फुलगोबी वगैरे पण टाकू शकता. अंडा बिर्याणी ऐवजी तुम्ही व्हेज बिर्याणीसुद्धा अशाच प्रकारे तयार करू शकता. फक्त यामध्ये आपल्याला अंड्याऐवजी बाकीचे व्हेजिटेबल्स, पनीर, सोयाबीन, फ्लावर्स वगैरे आपण तुम्ही यामध्ये टाकू शकता. आता आपल्याला टमाटो छान होऊ द्यायचे आहे.
आता यामध्ये आपण सुके मसाले टाकणार आहोत. सुके मसाले पण छान आपल्याला याच्यामध्ये होऊ द्यायचं आहे. तर हे मसाले जळू नये त्यासाठी मी यामध्ये जे आपलं तांदळाचं पाणी होतं उरलेलं ते पाणी थोडंसं टाकणार आहेत, जे मसाले छान आपले होतील. थोडंसं पाणी टाकून आता छान मसाले आपल्याला छान होऊ द्यायचे आहे. टमॅटो पण यामध्ये आपले छान शिजतील. खूप छान वास मसाल्यांचा बिर्याणीचा येत आहे. हे बघा, मसाले आपले छान शिजलेले आहेत. आता आपण यामध्ये अंडे टाकणार आहोत. अंडे आता या मसाल्यामध्ये आपल्याला छान परतून घ्यायचे आहे, जेणेकरून पूर्ण जो मसाला आहे तो अंड्यामध्ये छान मुरेल आणि अंडेसुद्धा बिर्याणीमध्ये आपल्याला छान लागतील चवीला. आता यामध्ये थोडंसं आपण पाणी टाकणार आहोत, जेणेकरून आपला जो भात आहे तो ऐंशी टक्के शिजलेला आहे, तर तो शिजायला थोडंसं पाणी आपण यामध्ये टाकणार आहोत. आणि जो आता आपण भात शिजवून घेतला होता तो आता वरतून आपण टाकणार आहोत. अशा प्रकारे बिर्याणी केली ना तर आपली छान बिर्याणी मोकळी मोकळीसुद्धा होते आणि कलरही बिर्याणीला खूप छान येतो. यामध्ये तुम्ही केशरवालं दूधसुद्धा टाकू शकता किंवा फूड कलर वगैरे पण टाकू शकता. आता यामध्येच बारीक चिरलेली कोथिंबीर, जो आपण फ्राय केला होता कांदा तो, आणि शेंगदाणे आणि काजू टाकणार आहोत. आणि झाकण ठेवून फक्त एक शिट्टी आपल्याला होऊ द्यायची आहे, जास्त होऊ द्यायची नाही, नाहीतर मग आपलं जे तांदूळ आहेत ते गाळ होतील. वरतून मी एक चमचा तूप टाकलेला आहे, जेणेकरून जे आपले भात आहे छान मोकळा मोकळा आणि त्याला असा कलरही खूप छान येईल. आता बघू शकता दहा मिनटं झालेले आहेत, छान आपली बिर्याणी तयार झालेली आहे. त्याला मी स्मोकी फ्लेवर देणार आहे, त्यासाठी मी दोन कोळशे छान गॅसवरती गरम करून घेतले, एका वाटीमध्ये काढले. आता यावरती आपल्याला गावरान तूप टाकून याच्यावर झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून त्याचा जो स्मोकी फ्लेवर आहे तो छान बिर्याणीमध्ये येईल आणि बिर्याणीला आणखीनच बिर्याणीची चव वाढेल. हे बघा, आता आपण झाकण काढूया. छान, खूप छान असा स्मोकी फ्लेवर ह्या बिर्याणीचा येत आहे. आता मी ही बिर्याणी तुम्हाला ताटामध्ये काढून दाखवते. कलर बघू शकता तुम्ही बिर्याणीला, खूप छान कलर आणि तांदूळही आपले खूप मोकळे मोकळे छान झालेले आहे.
बऱ्याच वेळा आपण ज्यावेळेस बिर्याणी करतो तर बिर्याणी गाळ होते, भात जास्त शिजला जातो, चवीला छान लागत नाही. तर एक वेळेस तुम्ही अशा प्रकारे ही पद्धत नक्की करून बघा. चवीला ही बिर्याणी खूप छान लागते आणि दिसायला पण तुम्ही बघू शकता खूप छान ही बिर्याणी दिसत आहे. यासोबत खाण्यासाठी मी मसाला ताकसुद्धा तयार केलेला आहे. शेजवान चटणी किंवा ताक, दही बिर्याणीसोबत तुम्ही खाऊ शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी vishaldeep kitchen या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, बघू शकता खूप छान आपली बिर्याणी तयार झालेली आहे. एकदम भात पण छान फुललेला आहे आणि मोकळा मोकळा आपली छान बिर्याणी तयार झालेली आहे. अंडे पण बघू शकता तुम्ही खूप छान आणि क्रिस्पी, आणि हे जे अंडे खाताना आहे ना छान लागतात, त्याच्यामध्ये मसाला छान मुरलेला आहे.